नागपूरची संजना जोशी व पालघरचा यश जाधव वेगवान जलतरणपटू. 10 किलोमीटर खुली सागरी जलतरण स्पर्धा. चिवला बीच येथील 2 दिवसीय स्पर्धेची सांगता. सिंधुदुर्ग जिल्हा जलतरण संघटना, मालवण नगर परिषद आणि महाराष्ट्र हौशी जलतरण संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने चिवला बीच, मालवण येथे आयोजित 13व्या राज्यस्तरीय सागरी जलतरण स्पर्धेची सांगता रविवारी झाली. 10 किलोमीटर खुल्या सागरी जलतरण स्पर्धेत संजना जोशी, नागपूर आणि यश जाधव, पालघर यांनी सुवर्णपदक प्राप्त करत स्पर्धेतील वेगवान जलतरणपटूचा बहुमान मिळविला. 2 दिवसीय स्पर्धेचा शुभारंभ शनिवारी सकाळी मालवण चिवला बीच येथे झाला होता. राज्यभरातील 26 जिल्ह्यातील हजारो स्पर्धक सहभागी झाले. खुल्या स्पर्धेत 9 राज्यातील स्पर्धक सहभागी झाले. राज्य व जिल्हा सचिव राजेंद्र पालकर व सर्व सहकारी यांच्या उत्कृष्ट आयोजनात स्पर्धा उत्स्फूर्त प्रतिसादात संपन्न झाली. स्पर्धेच्या यशस्वी आयोजनाचे सर्वांनीच कौतुक केले. यावेळी सिंधुदुर्ग जिल्हा जलतरण संघटना अध्यक्ष डॉक्टर श्रीकृष्ण परब, उपाध्यक्ष बाबा परब, नील लब्दे, समीर शिरसेकर, अर्जुन दळवी, सचिव राजेंद्र पालकर, खजिनदार अरुण जगताप, सहसचिव किशोर पालकर, सदस्य सुनील मयेकर, मिलिंद राणे, सल्लागार डॉक्टर राहुल वालावलकर, कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट RM Nakwa, life saving युनिटचे युसुफ चुडेसरा, मुख्य प्रशिक्षक महाराष्ट्र राज्य हौशी जलतरण संघटना नीलकंठ आखाडे व सर्व आयोजक टीम तसेच राज्य संघटना अध्यक्ष आनंद माने, माजी नगरसेविका सौ पूजा करलकर, सौ ज्योत्स्ना परब, राजा केरीपाळे, शिवसेना तालुकाध्यक्ष महेश राणे, किसन मांजरेकर, व्हॉलीबॉल राष्ट्रीय खेळाडू अमित हर्डीकर यासह अन्य मान्यवरांच्या उपस्थितीत स्पर्धेतील विविध गटातील विजेत्यांना मेडल व अन्य पारितोषिके देत गौरविण्यात आले.
राजेंद्र पालकर यांचं कुटुंब हे सुद्धा आपल्या घरातलं कार्य असल्यासारखं काम करतायत. त्यामुळे ही स्पर्धा आणि ह्या टीममधला प्रत्येक माणूस आपला वाटा उचलत असतो, त्यामुळे स्पर्धा होते आणि स्पर्धा यशस्वी व्हायला स्पर्धक भाग घेतात. म्हणजे आपल्या मालवणी भाषेत सांगायचं तर समुद्राच्या तटापासून ते घाटाच्या माथापर्यंत सगळे लोक येतात आणि ते फार म्हणजे तन मन धन देऊन या स्पर्धेत भाग घेतात. त्यामुळे मालवणचं चिवला बीचचं नाव हे जगभर झालंच आहे, पर्यटन वाढतं आहे. आणि महत्त्वाचं समाधानाची गोष्ट तुम्ही विचारलं, हे 12 वर्षाचं तप आम्हाला फळाला आलं आहे की प्रथमच सिंधुदुर्ग जिल्ह्यातला एक स्पर्धक भावेश पालव, भाग्येश पालव आणि तो आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात आणि मालवण तालुक्यातला आहे, या दशकृषीतला आहे, त्याने नंबर पटकवलेला आहे. म्हणजे कुठेतरी आम्ही केलेल्या कामाची आम्हाला पोचपावती मिळते आहे आणि त्याच्यासाठी ही सिंधुदुर्ग जलतरण संघटना आहे, त्यांची फार मेहनत आहे. ह्याच्या पूर्वीचे जे अध्यक्ष झाले की आता आम्ही आहोत, ती टीम आहे, हे आपल्या घरातलं काम समजून करणं. ही जेव्हा स्पर्धा नियोजन होतं त्या जसं आग्नेश्वर जत्रेचं स्वरूप असतं तसं प्रत्येकजण आपलं काम करतो आहे. आग्नेश्वर जत्रा डिक्लेअर झाली की जसं ते काम सुरुवात होतं त्याप्रमाणे आपलं काम होतं आहे आणि हे फार महत्त्वाचं आहे. ह्याच्यात प्रत्येकाचा वाटा आहे. तिथे मालवणचे हॉटेल व्यावसायिक असतील, पत्रकार असतील, तर ते आता सध्या मुलाचा नंबर आला, स्पर्धकाचा नंबर आला आहे. आणि 10 किलोमीटर जे जो स्पर्धा आम्ही घेतली आहे ती मला वाटतं आपल्या महाराष्ट्रातली किंवा देशातली एकमेव आहे. आणि जसं ह्याला यश मिळेल तसं उत्तरोत्तर प्रगती होत जाईल. पण मला वाटतं जसं आता आपण सगळ्यांचा सहभाग आहे त्याच्या कित्येक पटीने मालवणातल्या स्थानिक लोकांचा सहभाग झाला पाहिजे, कारण ह्या स्पर्धेमुळे आम्हाला आर्थिक असं उत्पन्न त्यांना जास्त फायदा त्यांना होतोय, उत्पन्न त्यांना मिळतंय, त्याने ते सकारात्मक दृष्टीने घेऊन जास्तीत जास्त सहभाग घ्यायचा आहे. आणि मी माझ्या टीमला एवढीच विनंती करीन की हे आपण जे स्पर्धा घेतो आहे हे फक्त आपण वर्षाने घेतो आहे, पुऱ्या राज्यातले लोक येत आहेत, पण आपण सिंधुदुर्ग जिल्ह्याचं नाव देतो आहे. त्या सिंधुदुर्गातल्या सुद्धा स्पर्धा इथे झाला पाहिजे. त्याची काल बी सकारात्मक चर्चा सचिव श्री पालकर साहेबांशी केलेली आहे की 6 महिन्यानंतर आपण मालवणातल्या टीम आहेत त्यासाठी मालवणातले जे लोकल लोक आहेत त्याने प्रतिसाद दिला पाहिजे, तरी स्पर्धा यशस्वी होईल आणि या स्पर्धेचं चांगलं यश मिळेल. यश आहे पण त्याचा इथल्या लोकल लोकांना फायदा होतो असं मला वाटतं. तो त्यांनी नाही स्पर्धा वाढीच्या दृष्टीने आमचं म्हणणं आम्ही म्हणून तो चेंडू तुमच्या ह्याच्यात ठेवलेला आहे की स्थानिक लोकांनी भाग घेणं महत्त्वाचं आहे. आज एक तो भाग्येश पालव आला, तसे अनेक असे लोक आले पाहिजे तिथे, हे फार महत्त्वाचं आहे.
जे स्पर्धक म्हणजे लाईफ सेवर आणि जे आणले आहेत, तुम्हाला सांगतो की एक 8 लोक मी चेन्नईवरनं मागवलेली आहे. ती एक चेन्नईची टीम इथे उपस्थित झाली आहे लाईफ सेविंगसाठी. आणि हे सगळे मांजलेले आणि खूप चांगले असे लाईफ सेवर आहेत, ते सर्टिफाईड आहेत. आणि मुंबईला माझा स्वतःचा एक चांगला सेटअप आहे, त्या सेटअपली सगळी माणसं इथे घेऊन येतो. ह्यासाठी घेऊन येतो की इथे ही स्पर्धा व्यवस्थित आणि चांगल्यापैकी विदाऊट म्हणजे कुठलाही इन्सिडेंट ॲक्सिडेंट ना हे घडू देऊ नाही, अशी आमची अपेक्षा असते.
स्विमिंग फेडरेशन ऑफ इंडियाला असं समजून दिलं की महाराष्ट्रात ही एकमेव अशी संस्था आहे की जी आज 35 वर्ष ट्रस्ट म्हणून रजिस्टर्ड आहे, तर त्याला कोणी डावलू शकत नाही. तो लढा आम्ही दिला, कोर्टाने आम्हाला सहाय्य केलं, आम्हाला ऑर्डर्स दिल्या, त्याप्रमाणे त्यांनी आम्हाला रिकग्निशन पण द्यायची आता स्टेज आली. त्याच्याकरता राजू पालकरांनी आणि त्यांच्या सर्व सभासदांनी एवढी मेहनत घेतली.
रविवारी विविध गटातील स्पर्धा संपन्न झाली. यात 500 मीटर 6 ते 7 वर्षे वयोगट विजेता तनय लोढा पुणे, विजेती तेजस्विनी ताकभाटे सोलापूर, 1 kilometre मुलगे विजेता आदर्श मिस्त्रा नाशिक, निधी कोडवानी नाशिक. 2 किलोमीटर विजेता इरावण अजगावकर मुंबई, अय्यना पटेल नाशिक. 10 किलोमीटर ग्रुप 1 विजेता यश जाधव पालघर, ग्रुप 2 10 किलोमीटर ग्रुप 1 विजेता यश जाधव पालघर, ग्रुप 2 विजेता आलोक जाधव नाशिक. 10 किलोमीटर मुली ग्रुप 1 विजेती संजना जोशी नागपूर, ग्रुप 2 विजेती रेवा परब ठाणे. दिव्यांग ग्रुप मुलगे 1 किलोमीटर विजेता रचित नरसिंघानी कोल्हापूर, शरण्या कुंभार बेळगाव. दिव्यांग ग्रुप 1 किलोमीटर साहिल जाधव बेळगाव, आबा मुंडे बीड यांनी सुवर्णपदक प्राप्त केले. राज्य अध्यक्ष आनंद माने यांनी स्पर्धेत सहभागी सर्व स्पर्धकांचे अभिनंदन केले. दरवर्षी या स्पर्धेचे वाढत जाणारे स्वरूप पाहता देशातील सर्वोत्तम स्पर्धेत ही स्पर्धा गणली जात आहे, याचा निश्चितच अभिमान असल्याचे त्यांनी सांगितले. स्पर्धेच्या 13 वर्षे वाटचालीत स्पर्धा आयोजनात महत्त्वाची भूमिका असलेले संघटना सचिव राजेंद्र पालकर यांच्या सर्वांच्या वतीने विशेष सत्कार स्पर्धेच्या सांगता सोहळ्यात करण्यात आला. 10 किलोमीटर खुल्या सागरी जलतरण स्पर्धेतील सुवर्णपदक प्राप्त वेगवान जलतरणपटू संजना जोशी नागपूर आणि यश जाधव पालघर यांना मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले.
इकडे.
163, 153, 153, 160, 151.
इकडे इकडे इकडे.
Number 1 Nirdhar news.
Number बोल देना. 159. पानी है क्या? पानी देना ना प्लीज. पानी.
એક કલાકમાં આવી જશે.
पिन નાખી.
હા, અને બે ફ્લોટ.
नंबर बोल देना. पानी है क्या? पानी देना ना प्लीज. पानी.
आणि ह्या ग्रुपचा विजेता ठरलेला आहे यश जाधव, यश सचिन जाधव, पालघर. सर्व विजेत्यांना का सातव्या क्रमांकाचे मानकरी साईश मालवण.